एच आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन हृदयाचे विकार मधुमेह हो, सोरायसिस वेट मॉनिटरिंग आमचा पत्ता सनेच आयुर्वेदिक हनुमान मंदिर शेजारी नेहरू नगर विजापूर रोड सोलापूर मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार दारूच्या नशेत झालेल्या किरकोळ वादातून बापलेखाने वस्तीतील तरुणाची केली हत्या जितेंद्र गुजर असं मृताचं नाव असून जितेंद्र वस्तीत राहत असल्यामुळे त्याची ओळख आनंद सोबत होती आनंद व जितेंद्र हे दारू पीत बसले होते दारूच्या नशेत क्षुल्लक गोष्टीवरून त्यांच्यात वाद झाला दोघेही एकमेकांना शिविगाळ करू लागले आवाज ऐकताच आनंदाचा मुलगा दिनेश देखील तिथे पोहोचला जितेंद्रशी वडिलांचे भांडण सुरू असल्याचं पाहून दिनेशने आक्रमक पवित्रा घेतला दोघांनीही जितेंद्र बेदम मारहाण केली व चाकूने त्याच्यावर वार केले यात जितेंद्र रक्तबंबाळ झाला हे पाहून दोन्ही आरोपी फरार झाले या प्रकरणाची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी पोहोचले त्यांनी जितेंद्रला रुग्णालयात नेले असता डॉक्टरांनी जितेंद्रला मृत घोषित केले पोलिसांनी हत्येचा गुन्हा दाखल करून आनंद व दिनेशला अटक केली आहे पुढील तपास पोलीस करत आहेत पोलिसांच्या हद्दीमध्ये देवी नगर म्हणून एरिया आहे संघर्ष नगर चौकाच्या बाजूला त्या ठिकाणी एक आनंदराव बावनकर आणि मृतक जितू जितेंद्र गुजर यांच्यामध्ये हे दोन दारू पिलेले होते त्यांच्यामध्ये खर्रा घेण्याच्या याच्याहून वाद झाला आणि ते एकमेकांना त्यांनी हाताने मारहाण केली त्यानंतर आनंदराव हे घरी गेले रागाच्या याच्यात आणि तिथे मुलाला सांगितलं की असं असं आमचं भांडण झालेलं आहे आणि मग दोघं पण बाप आणि मुलगा दोन्ही दोघं चाकू आणि कोयता घेऊन याला मारण्यासाठी बाहेर निघाले त्या गल्लीमध्येच उभा असलेला हा तो गुजर हा उभा होता तर त्या मुलाने त्याला विचारणा केली आणि त्यानंतर त्यांच्यामध्ये वादविवाद होऊन आरोपी आरो जो आहे जितेंद्र यांनी त्याला दिनेश सॉरी दिनेशने त्याला छापने मारहाण केलेली आहे आणि त्याचा मय मयत झालेला आहे तो नाही यांच्यामध्ये आरोपीचा किंवा फिर्यादीचा कोणताही रेकॉर्ड नाही आहे मृतकचा कोणताही रेकॉर्ड नाही आहे आणि तिथे आम्हाला माहिती एकशे बारानुसार नुसार कळालेली आहे एकशे बारावर कॉल आला होता त्यानुसार आम्ही तिथे तात्काळ पोहोचलो आणि आरोपींना देखील दे। आम्ही तिथे जाऊन शोध घेऊन तात्काळ पकडलेला आहे आमची डीबी टीमने त्यांना पकडलेला आहे आतापर्यंत तसं समोर आलेलं नाही वादविवाद पारस मोबाईल ॲक्सेसरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टी व्ही रिपेरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशापेठ सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव नौ, सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर